नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जेवढे काही प्रशिक्षणार्थी जुडलेले आहे, आपल्याला सगळ्यांना माहित आहे, प्रशिक्षणार्थी आपल्या हक्काचा लढा पूर्ण करण्यासाठी आणि या लढ्याला यश येण्यासाठी चार फेब्रुवारीला आज मुंबई आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात मोर्चा करत आहेत आणि यांच्यासोबत माजी खासदार आमदार हरिभाऊ राठोड यांना समर्थन देण्यासाठी त्यांच्यासोबत उभे आहेत.
हमारी मांगे प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ आश्वासन नको, आश्वासन नको, हमारी मांगे. प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ, प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? चला, कुठेतरी भविष्याची जाण असल्यासारखं वाटलं. सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार आहेत.
जिल्हा केंद्रामध्ये जावं लागतं, हे त्यांनी केलेलं आहे अगोदर.
जळगाव जिल्ह्यातील जबाबदार प्रशिक्षणार्थी जे कोणी असतील त्यांनी स्टेजवर येऊन आपल्या जिल्ह्यासाठी सह्याचं रजिस्टर घेऊन जावं.
तर आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात हा मोर्चा सुरू आहे. तर या मोर्चाला जेवढे काही प्रशिक्षणार्थी गेलेले आहे त्या प्रशिक्षणार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार आहे की तुम्ही स्वतःच्या हक्कासाठी आणि सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या मदतीसाठी हा महामोर्चाला सामील झालेले आहेत. जेवढे काही घरी राहिलेले प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी सहाय्य नक्की त्यांना आर्थिक सहायता द्या आणि तुमच्याकडून जे होईल तशी मदत करा, कारण हा लढा संपूर्ण जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्या हक्काचा लढा आहे. जेवढे काही प्रशिक्षणार्थी एक लाख दहा हजार वेगवेगळ्या आस्थापनेत जोडलेले आहे, या सगळ्यांच्या हक्काचा हा लढा आहे. जो जी आर मध्ये नमूद केलेला मुद्दा आहे चार पॉईंट पाच, तर त्यानुसार जे काही प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांचा कार्यकाळ संपणार आहेत आणि ज्यांचा कार्यकाळ संपून गेला त्यांना पुन्हा एकदा नियुक्ती देऊन या आस्थापनेने त्यांचा कार्यकाळ वाढवून द्यावा. यासाठी एवढे सगळे प्रशिक्षणार्थी एकजूट होऊन मुंबई आझाद मैदानावर चार फेब्रुवारी म्हणजे आज महामोर्चा करत आहे. तर या महामोर्चाला नक्की सगळ्यांचं समर्थन असून नक्की या महामोर्चाला यश येईल. जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे त्यांचं जे बैठक आहे त्या बैठकीनंतर आपल्याला नक्की समजेल की या जो महामोर्चा आहे त्या महामोर्चाला आपल्या ज्या मागण्या आहेत त्या नक्की मान्य होतील. त्यासाठी सगळ्यांनी एकजूट होऊन जो महामोर्चा आहे तिथं सगळ्यांनी थांबा आणि व्यवस्थितपणे जे हरिभाऊ राठोड त्यांच्यासोबत नियोजन करून नक्की तुमच्या लढ्याला नक्की यश येईल. धन्यवाद मित्रांनो.